Nandgaon Khandeshwar तालुक्यातील दाभा येथे ग्रामपंचायत व आरोग्यवर्धिनी उपकेंद्र यांच्या सौजन्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी झालेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच अर्पिता वाट होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर रमेश बनसोड, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्राजक्ता वानखडे, महिला बाल विकास अधिकारी वीरेंद्र गलफट, ग्रामपंचायत सदस्या मनीषा टवलारे, ग्रामपंचायत सदस्य प्रफुल्ल अस्वलकर, पोलीस पाटील स्वाती कडू, डॉक्टर मांडवधरे, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर पंडित, विस्तार अधिकारी खेडीकर, आरोग्य सहाय्यक राजू मेश्राम, विनोद डोंगरे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरपंच अर्पिता वाट यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे यांनी आयुष्यमान भव आरोग्य सेवा आपले दारी अभियानाचे महत्त्व सांगून लोकांनी जास्तीत जास्त कार्ड काढण्याचे आवाहन केले. या प्रसंगी क्षयरोग टी शर्टचे प्रदर्शन जिल्हा क्षयरोग अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदान करणारे रक्तदाते यांना पाहुण्यांच्या हस्ते प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. त्यामध्ये मिलिंद तायडे, मदन खंडारे, विनोद डोंगरे, सुमित कुंभलकर, अतुल वाट, राजेंद्र चकुले, अनिल वाट, निलेश पवार, सचिन टवलारे यांचा रक्तदानासाठी सन्मान करण्यात आला. शिबिराला उपसरपंच शुभम गेडाम, ग्रामपंचायत सदस्य मुरलीधर आखरे, ग्रामपंचायत सदस्या वैष्णवी कडू, भाजपा महिला जिल्हा अध्यक्षा अनिता तिखिले, प्रणिता शिरभाते, माजी जिल्हा परिषद सदस्य सुखदेव पवार, संजय आठवले, प्रकाश खंडारे, उमेद संस्थेच्या प्रदेश अध्यक्षा रुपाली नाकाडे, मातोश्री सरस्वती वाट विद्यालयाचे मुख्याध्यापक शरद तिरमारे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळेस क्षयरोगाचा उपचार संपून विजय मिळविलेल्या क्षयरुग्णांचा फूड बास्केट देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थितांनी निक्षय मित्र बनून क्षयरुग्णास मदत करण्याचे आवाहन जिल्हा क्षयरोग अधिकारी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरोग्य सेवक राजेंद्र चकुले तर आभार प्रदर्शन राजू मेश्राम यांनी केले. यावेळेस उपस्थितांनी टीबी हारेगा देश जितेंगाचा नारा दिला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आशा थोटे, आशा शेजव, मोनू वाट, सोनाली गिरसपुंजे, भारती तिडके, सिंधू कलसाईत, सुमित कुंभलकर, आरोग्य सेविका प्रीती उघडे, सविता शृंगारे यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. यावेळी परिसर स्वच्छता करण्यात आली. रक्तसंकलन करण्यासाठी इरविन रुग्णालय रक्तपेढीचे कर्मचारी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.